ये वाली सुबह भी बोल के गया दादा तुम वहीं हुई आबादी सलीम तू
नहीं, उधर जा रहा कि बच्चों में जा रहा है?
बच्चों में क्या करूंगा जाके मैं?
फिर इधर है, इधर रहने का तूने, इधर रह तू. और यहाँ पे चाय की होटल है, उसके पीछे तू है.
दादा, सारंगखेड्याची यात्रा कधीपासून सुरू होणार आहे आणि कशा प्रकारे यात्रा होणार?
सारंगखेड्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली यात्रा, दत्तप्रभूंची यात्रा आणि चेतक महोत्सव हा चौदा डिसेंबरपासून सुरू होणार आहे. तो एकोणतीस डिसेंबरपर्यंत असेल.
काय मध्ये काय काय आकर्षण राहणार?
यावेळेस सारंगखेड्याच्या यात्रेमध्ये उत्तम प्रजातीच्या अश्वांची आम्ही कॉम्पिटिशन, ज्या आपण नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे सर्व अश्व कॉम्पिटिशन्स घेतो, अश्वक्रीडा स्पर्धा घेतो आणि यावर्षी आम्ही पंजा कुस्ती आणि वेटलिफ्टिंग यांचा समावेश सुद्धा कॉम्पिटिशन्समध्ये केलेला आहे.
दादा, सारंगखेड्याची यात्रा हे घोडे बाजारासाठी प्रसिद्ध आहे, तर किती घोडे दाखल होण्याची शक्यता आहे?
जवळपास अडीच ते तीन हजार गोटे घोडे या यात्रेमध्ये या अश्व महोत्सवामध्ये दाखल होतील आणि उत्तम प्रजातीचे अश्व इथं येण्याची दाट शक्यता आहे. सर्वात उंच घोडा भारतातला, भारतीय प्रजातीचा सर्वात उंच घोडा ज्याची हाईट अडुसष्ट ते सत्तर इंच आहे, तो सुद्धा इथं दाखल पंजाबवरनं होणार आहे.
तर घोड्यांच्या काही स्पर्धा राहणार आहे म्हणे, तर कशा राहणार?
अश्व प्रदर्शनी, अश्व सौंदर्य स्पर्धा आपण म्हणू शकतो, ती स्पर्धा इथं असणार आहे. घोड्यांची रेवाल रेस असणार आहे, घोड्यांची नृत्य स्पर्धा असणार आहे, घोड्यांची आपलं जे अश्वक्रीडा स्पर्धा इक्विस्ट्रियन Sports याच्यामध्ये चेतक इक्वाइन प्रीमियर लीगमध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास दीडशे ते पावणे दोनशे मुलं याच्यामध्ये जे मिलिटरी स्कूलचे असतील, जे इंग्लिश मिडियम स्कूलचे असतील, जे वेगवेगळ्या रायडिंग्स क्लब्सचे असतील, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असणार आहे.